हाय गाईस, कशा आहेत तुम्ही? मजेत असाल, मी बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे काहीतरी गुड न्यूज. तर आज आहे माझ्या ट्विन्स मुलींचा बर्थडे. दीदी उभी राहा, होती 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 ट्विन्स मुलींचा बर्थडे is Deekshabhoomi आणि रिद्धी सिद्धी, मतलब त्यांचे दोन नावं आहेत. कसे दिसताय सांगा.
हाय गाईस, तुम्हाला कसं वाटलं माझं कमेंट मध्ये सांगा आणि माझी कशी तयार वाटली कमेंट मध्ये सांगा आणि लाईक करा.
तर आता बर्थडे साजरा होणार आहे दोघींचा. असं साधाच करणार आहे आम्ही घरात. आणि केक वगैरे आणलेला आहे. दीदी थांब ना, मला तुम्हाला दाखवायचं आहे. केक वगैरे आणलेला आहे आणि दीदी त्यांचा लुक दाखवते मी तुम्हाला. हे बघा, दीदी त्यांना असे फ्रॉक घेतलेले आहेत आम्ही.
गाईस, कसा वाटते फ्रॉक नक्की कमेंट मध्ये सांगा.
कसे घेतलेत कपडे नक्की सांगा.
लाईक करा, शेअर करा पटापट.
माझ्या जुळ्या मुली आहेत, त्यांचा बर्थडे आज. आज खूप मोठा दिवस आहे आमच्यासाठी. आमच्या घरी दोन दोन लक्ष
आज संडे बी आहे, संडे बी आहे, मस्त.
दोन दोन लक्ष्मी आलेल्या आहेत. आता त्या झालेल्या आहेत. आठवा चालू झालेला आहे त्यांचा, सातवा संपलेला आहे.
गाईस चला आता आपण फुग्या घेऊ.
चला आता इथं मी केक वगैरे प्लेटी बनवून ठेवलेल्या आहेत. इथं ताट वगैरे आता बर्थडे स्टार्ट करूया. हाय गाईज, हो बघ गा केक आहे, रिद्धी सिद्धी आणि ह्या <laughs> दीदी तेन बसलेले आहेत. आता आपण केक कटिंग करूया. दचकू चालू ठेव,
हाय गाईस,
व्यवस्थित पकडू.
आहे ना
हा आणि
केकचा फोटो काढा किती मस्त.
आता या करा तुम्ही.
मग साखर नको चालू.
टिका लाव.
हम्म, टिक्का लावा. पप्पांना ते काय काय माणसाची मुंड्या कापतो तू. ते एवढा आवाज मला कट करावा लागेल.
बरोबर.
पुरा नाही बाबा.
करू.
हा, ववाळलं दीदी त्यांना.
हम्म.
त्यांचे पप्पा त्यांना ववाळतायत. घे चिकू कर.
तो ओळख घे.
हा, लावू दे ना दादाला टिक्का दीदी. धरा मेणबत्त्या.
एवढी संधीचं गाणं होतं
नको, इथं कॉफी राईट येईल.
कसं
हम्म मस्त बंद केलंय. केक कट केल्यावर लावतो बोला. कर व्यवस्थित, लांब कर ताट. तुझा भाऊ ओवाळतोय त्यांना. तू का मान हलवते भूमा? <laughs> तू करत दादू, हाश करतो तू? कर ना मग. पाच चार जण होऊन जातील, तीन जण होतील ना?
झालंय.
काय फक्त
फक्त ओवाळ ओवाळ.
हा, फक्त ववाळ. हा, हा शुभमचा मित्र आहे. Thank you.
त्यांचा दादा.
दादा त्यांचा. तुमका करना है? करो पात करो. आ
नाही तो लास्ट.
चलेगा. चला लावा हे.
मी मग तुझ्या
हा, मेणबत्त्या लावा.
अरे कसं
हॅपी बर्थडे बोलो. हा, अभी जोर से.
मम्मी.
हा, ठेव तिथं.
चल. रुक जा. One.
Happy birthday to you, happy birthday Diksha Bhumi.
थांब.
आ
केक चारता नाही. हम्म.
इथं केक कापून झालेला आहे. केकची कटिंग झालेली आहे.
Happy birthday.
Spoon घ्यायचा ना चिकू.
Happy birthday.
थांब, मी घ्या, मी चालतो.
Happy birthday mummy.
पाक.
मम्मीचा पण बर्थडे आज.
हा, मग मी जन्म दिला तर माझा बी बर्थडे असणार की नाही? सांग सांगा नक्की कमेंटमध्ये.
हम्म.
दीक्षाला भरवला? भरवा.
हम्म.
ए पकड, मी दीदीला चारते की.
हम्म. शिक्याला बी घे, त्याच्या बर्थडेला नाही झाला. तुला पण घे आमच्याकडे.
दीदी ये, मी केक भरवते. यावेळेस आम्ही कोणाला जास्त बोलवलं नाही, कारण की असं थोडा घरातल्या घरात केलेला आहे.
बस बसा बसा. एक तू घे, एक तिला घे.
थांबव, मी
नाही.
तुला ये.
मी बाजूला ना उमा.
This side.
चुकवा माय मिस्टर.
घे, तुला ना दे,
आणि गाईस इथं आमच्याले दोन्ही मित्र
ए
त्याला बी घे.
थांब तू.
हं, तू काढ, तू पूर्ण काढ ना,
नाही नाही
पार्थेलो.
असं काढ ना.
पाच हमारा फ्रेंड माय रिद्धी सिद्धी का.
मग त्यांना केक दे, त्यांना बसलो.
आता केक पा रिद्धी सिद्धी.
हा मी प्लेटी बनवते. रिद्धी सिद्धीला आता कट करते आणि
रिद्धी सिद्धीला गिफ्ट.
त्याच्या भावाने गिफ्ट आणलेलं आहे. Thank you तर बोला दादाला.
मी बोलली thank you.
नंतर कॉल, नंतर कॉल दे.
नंतर आपण अनबॉक्सिंग करूया.
हर्ष
Harsh they.
Thank you, thank you.
Thank you Harsh. Harsh आमच्या प्रत्येक बर्थडेला येतो, मनापासून आम्ही तुमचे आभार आहेत. पण आता जास्त हर्ष येत नाही आमच्या घरी, हा ना हर्ष?
नाही येतो.
सगळ्यांच्या आता
तर आता अशा प्रकारे बर्थडे झालेला आहे हर्षने.
आता त्यांना पाहायचं आहे की काय आहे.
हा चला अनबॉक्सिंग करून घ्या तुम्ही.
बोलून हे पहिले एकदा
हा खोला. काय दिले अजून माझं गिफ्ट बाकी आहे बरं का, त्यांना द्यायचं. मला काही की वेळच भेटला नाही, बाहेर गेलीच नाही.
गाईस, माझी मम्मी मंडेला दिली.
हा मी मंडेला गिफ्ट देणार आहे.
काय तेवढं फक्त तुम्ही आठवण ठेवा, दोन्हीचे सेम आहे.
आज बस खा तू, नंतर तुला पॅकिंग करून देतो.
हा
बस बस बसून का
हे काय
वाव.
आता आता
म्हणजे चालू करू ना,
काय पण हा
हे काय तुम्हाला
चालू चालू करू,
करा ना, दोन्ही अशा खालती करा.
माहितीये काय गाईस? काढ ना
थांब ती करायला शुभम. इथं रिद्धीचा अजून खुलत बी नाही, हिचा खुलून बी गेला.
इथून इथून
कर ना दीदी, तू खोल, कुठून बी खोलायचं असतं.
खोल ना, फाडून दे.
आता काय करायचं तो कागद
दादा खोल.
आधी मम्मी तेच खोलू ना.
तो किती बी समोर ठेवला तर
अच्छा दे.
थांब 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 थांब, स्टेपलर
काढू पकडून.
गाईस, ही आहे खेळायची रिंग.
खेळायची रिंग नाही.
ती तुलाच माहिती पाहिजे.
आणि ते खोलून ते थांब, स्टेपलर आहे.
जॉईन करा ना मग ते दाखवायला.
कसं चिकून करायचं दादा?
<laughs>
एकदा मोठं होणार ना.
असं नाही, असं
इथं दोन वेळा जॉईन करून
हा, एक असं जॉईन केलं, पण सध्या ना ज्याचं त्यालाच करू दे चिकू, तर मग कळल त्यांना बसतं की नाही ते.
एक टाइम दाखव ना.
हा, एक टाइम आता बघून घ्या खेळणी कशी आहे. नाही होते.
हा इकडे टाक ना.
काय?
हा इकडे टाक.
पैसे दिया था इसने? नहीं दिया। वहाँ कह रहा मुझे नींद आ रही, मुझे नहीं जाना।
नहीं रहने दो, ये गिफ्ट दिया ना शुभम ने, वही ओपन कर रहे.
इसको मैंने दिया था, मैं इसे पूछी दिया, बोला नहीं दिया।
कुठून टाकायचं दादा?
ये कह रहा मुझे नींद आ रही, मैं नहीं जा रहा। मैं कहा देख रहा कुछ हो जाना आता घर में।
कुठलं रे?
नहीं, रहने दो, रहने दो, रहने दो, मत मत मत. उसको फोटो ही कैसे ते खिंचाया हमने. इकडे येऊन रडतोय, जाय भाभी चालली आता.
चल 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 जाओ, गंदी बात होती ना
रहने दो, रहने दो भाभी, रहने दो.
अरे वो रिंगो लिए हुए है, वो वापस लेके गए ना, मैं उसको पूछी तो बोला नहीं दिया हुआ। तभी मैं बोलती हूँ अच्छा मैं आती हूँ।
दादा
तो आप भी
उसने फोटो में तो खिंचाया अच्छे से.
हाँ, फोटो खिंचाई तब भी रो रहा, कह रहा मुझे नींद आ रही है, आप
सगळं तयार.
मैं बोली मम्मी को फोटो सेंड करूंगी, खिंचा लो आप.
करना मैं
केला जॉईन?
आता करतोय.
ना वो हैप्पी सिटी में नहीं खड़ा क्या? भैया बेटा देखो भैया क्या नहीं खड़ा है।
भैया ने ये गिफ्ट दिया है. आम्हाला हिंदी काही येत नाही, आम्ही कशी बी हिंदी जोडून <laughs> बोलतोय.
पाणी येईल आता.
पप्पा
हा, चला, आता आमचं पाणी बी येणार आहे. इकडं बस चाललंय हातच.
दादा
दादाला एका डब्यात भरून द्या.
हा,
दादा
छान आहे. हा
नहीं जाना तो आपको फिर।
दीदी, बघू दे ना. आज बड्डे विशेष जेवण काय बनवलेलं आहे ते तुम्हाला मी सांगते. पावभाजी बनवलेली आहे इथं कुकरमध्ये. इकडं आपले पाव आहेत आणि
कॅडबरी फ्रीज
बाबा बघ
पावभाजी बनलेली आणि पाणी आलेलं आहे.
अजून हे बघा,
ओ, कॉक बंद करतात
काय
का बं नाही? <laughs>
स्कूल
काय करू?
कॉक बंद करा म्हणे, नाही म्हणे. टाकी भरली त्यांना म्हणे कॉक बंद करा, तर म्हणे नाही. <laughs> हम्म, तर असं विशेष जेवण बनवलेलं आहे आज आपण.
कोण आहे?
बड्डे कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि ज्याने कोणी मला इंस्टाला, फेसबुकला माझ्या मुलीला विश केला त्यांचं मनापासून धन्यवाद, thank you. तुम्ही माझ्या मुलीला भरभराट प्रेम दिलं. जे कोणाला मी मेसेज नाही करू शकले मनापासून सॉरी, कारण की घरात बी कामं वगैरे होते. आज संडे होता तर कपडे वगैरे भरपूर होते, स्कूलचे धुवायचे वगैरे, सॉक्स वगैरे. मग त्यामुळे काही जास्त कोणाला मेसेज करू शकले नाही, मोबाईल जास्त हातात घेऊ शकले नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच न्यू ब्लॉग तुमच्यासाठी मी आणत राहणार. आणि माझ्या मुली कशा दिसत होत्या नक्की कमेंटमध्ये सांगा. चलो बाय.